श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्री रामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणीस जून. आजचे बोधवचन. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. श्रीराम. प्रारब्धानुसार माणसाला जन्म मिळतो. प्रारब्ध भोगायला योग्य असा स्त्री पुरुष देह, कुळ, माता पिता, नातलग, शत्रुमित्र, समाज, स्थळ, काळ, भाषा, संस्कृती इत्यादी सर्व गोष्टी मिळतात. आयुष्यमानही ठरलेले असते. आसन्न मरणस्थितीत माणूस बिछाण्यावर लोळत पडेल पण मरणार नाही आणि काहीही संयुक्तिक कारण नसतानाही जगणार नाही. प्रारब्ध हे भोगूनच संपवावे लागते. प्रारब्ध हा सुटलेला बाण आहे, तो परत घेता येत नाही. प्रारब्ध ज्याचे त्यालाच भोगावे लागते. राणीची प्रसूती व्यथा दासी घेऊ शकत नाही. भगवंतही प्रारब्धाचा कायदा मोडू शकत नाही. बँक मॅनेजर तुमचा नातलग असेल तरी तुमच्या अकाउंटवर असतील त्यापेक्षा एक पैसाही जास्तीचा तो देऊ शकत नाही. त्याप्रमाणे भगवंताचा कायदा भगवंत मोडू शकत नाही. श्रीरामप्रभू स्वयं परब्रह्म होते. त्यांच्या पद पदस्पर्शाने अहिल्योद्धार झाला. ते दशरथ पित्याचा मृत्यू टाळू शकले नाहीत. इतकेच काय, स्वतःचे प्रारब्धही बदलू शकले नाहीत. श्रीराम म्हणतात, प्रातर्भवामी वसुधाधिप चक्रवर्ती सोहम वज्रामी विपिने जटिल तपस्वी. सकाळी सिंहासनस्थ होणार त्याच वेळी कर्मकायद्याचा मान राखून वनवासाला जावे लागले.
या प्रतिकूल घटनेनेच पुढे रावणवध झाला आणि देवांचा बंदिवास संपला. सामान्य माणसाला घटनेमागील कार्यकारणभावाचा अर्थ कळत नसल्यामुळे तो सुखदुःख भोगतो. प्रभू रामचंद्र ज्ञाता असल्याने प्रारब्ध कर्म समाधानाने भोगतात. प्रारब्ध भोगताना श्रीरामाचे समाधान भंगत नाही. याचे कारण श्रीरामांना हे मा ज्ञात आहे की प्रारब्धाचा संबंध देहाशी आहे, आत्म्याशी नाही. आत्मा हा परमानंद रूप आहे आणि समाधान रूप आहे. देहाच्या भोगाने आत्म्याचे समाधान भंगण्याचे काहीच कारण नाही. आत्म्याचे अनुसंधान असेल तर कोणत्याही परिस्थितीत समाधान टिकेल. हृदयात भगवंताची भक्ती हवी, त्याचे स्मरण हवे. आत्मा आणि देह हे भिन्न आहेत. एका बोटाची वेदना दुसऱ्या बोटाला होत नाही. मग देहदुःखामुळे आत्मसा समाधान जाणार नाही. आपण अंतर्मुख होऊन समाधानात राहावे. त्याऐवजी आपण बाह्य वस्तूत समाधान शोधतो. जिथे ते नाही तिथे ते कसे मिळेल? रावणाला काय कमी होतं? समुद्रवलयांकित सोन्याच्या लंकेचा स्वामी होता. मंदोदरीसारखी पतिव्रता त्याची भार्या होती. इंद्रजितासारखा पुत्र होता. सारे देव त्याचे सेवक होते. तरीही त्याला परस्त्रीची अभिलाषा होती. बहिर्मुख वृत्तीमुळे बाह्य जगातील वस्तूंमध्ये तो सुख शोधत होता, म्हणून तो असमाधानी होता. उलट उपरती होऊन समाधा संसाराचे सारे बंध तोडून एक रामनाम हृदयी धरून जो बसला तो वाल्ह्या वाल्मिकी होऊन वारुळातून बाहेर आला. दरोडेखोराचा महाकवी बनून आला. रामनामाचे रामायण घेऊन वारुळातून आला. सोन्याच्या राऊळात लंकेत जे समाधान नव्हते ते मातीच्या राऊळात होते. कारण समाधान आत्मरूप आहे आणि ईश्वर चिंतनाशिवाय त्याची प्राप्ती नाही. प्रारब्धाची समाधानाला आडकाठी नाही. जिथे ईश्वर आहे तिथे समाधान आहे. ईश्वर सर्वव्यापी आहे म्हणून समाधानही सर्वव्यापी आहे. ते ऋषींच्या पर्णकुटीत आहे, जनकाच्या राजवाड्यात आहे, दधिचींच्या अस्थीत आहे, भीष्मांच्या शरपंजरीत आहे.
शबरीच्या झोपडीत आहे, अष्टवक्राच्या मनातही आहे, दिग्वल्की शुकमुनीत आहे, तर आयुष्याचा अंतकाळ माहीत नस असलेल्या परीक्षितातही आहे. समाधान सर्वत्र आहे. त्याच्या प्राप्तीची युक्ती म्हणजे ईश्वर स्मरण. प्रारब्ध सुखाचे असो वा दुःखाचे, पण फुकाचे namsmaran हे अक्षय समाधान प्रदान करणारे आहे. नामधारकाला प्रारब्धाची अडचण कशाला? म्हणून आपल्याला हव्या त्या गोष्टी भगवंताला न मागता त्याचे निर्मळ चित्ताने आणि निष्काम भावाने स्मरण करावे, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपले समाधान टिकेल आणि हीच त्याची खरी कृपा होय. समाधान हा मनाचा धर्म आहे, देहाचा नाही. श्रीराम. जानकी जीवन स्मरण जय जय राम.